So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज, आज आपण लाल मिरचीच्या हार्वेस्टिंगला स्टार्टिंग केलेले आहे. सो बघू शकता आपला प्लॉट असा पूर्ण लाल पिकून झालेला आहे आणि आपण आज स्टार्टिंग केलेली आहे लाल मिरची तोडायला. सो बघू शकता अशा प्रकारे टोटल लाल मिरची झालेली आहे आणि ही लाल मिरची तोडून आपल्याला वाळवायची. सो आपण माणसं बोलवले तोडायला, अजून आलेले नाही. मॉर्निंग टाईम आहे, येतील थोडा 10-10:30पर्यंत. तर गाईज, आता आपण सुरुवात केलेली, ही आत घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपण टोटल मिरची तोडून मग ती वाळवणार आहे आणि वाळवून आणि मग किलोवरती विकायचा असा प्लॅन चालला आहे आपला. सो बघू आज आणि किती दिवस लागतात आपल्याला ही मिरची तोडायला. मित्रांनो बघू शकता मिरची अशा प्रकारे पिकलेली आहे, पूर्ण प्लॉट लाले लाल झालेला आहे. आणि हो गाईज, पाठीमागे असलेला प्लॉट तो पण आपल्याला तोडायचा आहे, पण सर्वात अगोदर आपल्याला हा प्लॉट तोडायचा आहे कारण हा पूर्ण लाल लाल झालेला आहे आणि मिरची थोडीशी अशी वाळलेली, थोडीशी सुकलेली बघू शकता आपण. तर ही मिरची लवकरात लवकर वाळली जाईल, त्याच्यामुळे पहिल्यांदा हा प्लॉट आपण घेतलेला आहे.
A few moments later.
तर गाईज, आमच्याकडे मजुरांचं टायमिंग आहे 10:30 आणि 10:30ला मजूर हजर झालेले आहेत आणि त्यांचं काम सुरू केलं आहे त्यांनी. आता मिरच्या तोडायला सुरुवात केलेली आहे. तर बघू आता किती वेळ लागतोय.
A few moments later.
तर गाईज बघू शकता आता सकाळून इथून इकडं इथपर्यंत इथवर निम्म्यापर्यंत हाती लागलेले आहेत, अजून निम्म्या बाकी तिकडं. आणि वाडीहून मामा ते मामीन ते आलेले. सो मामा इकडं आहे, एक मामा तिकडं आहे आणि इकडं.
The next day.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मिरचीच्या हार्वेस्टिंगचा दुसरा दिवस आहे आणि बघू शकता कालची एक आत इकडे लागलेली आहे, पूर्ण टोटल सऱ्या झाल्या होत्या आणि इकडे आता 11 बेड राहिलेले आहेत. हे 11 बेड आज आपल्याला तोडायचे. सो मामांनी सुरुवात करून दिलेली आहे. सो आता आपण पण सुरुवात करणार आहे आणि बाकी माणसं येतील टायमिंगला आणि त्या टायमिंगला आपण मग सर्व ह्या टोटल खुडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या प्लॉटला सुरुवात करायची. तर मित्रांनो, आज मकर संक्रांतीचा आदला दिवस, भोगीचा दिवस. सो भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघू आपण मिरच्या किती दिवस लागतात आणि केव्हा खुडून होता. So keep watching.
A few moments later.
मित्रांनो, दुपारचे 1 वाजलेले आहे आणि आजच्या आत ही इथपर्यंत आलं लागलेलं आहे. पूर्ण पाहुणे मंडळी आणि आपले रोजचे माणसं, आम्ही सर्व इथं मिरच्या खुडायला आलेलो आहे आता. आणि बघू शकता मी आधी लागले. आता इकडची स्टार्टिंग करायची, इकडं अजून स्टार्टिंग नाही केली.
मित्रांनो, बघू शकता आपल्याकडं खूप माणसं आहे मिरच्या खुडायला. कालचे काही माणसं काही आज आले तिकडून. तर काही जर आपल्याकडे नातेवाईक येत नसतील तर आपण आवर्जून मिरची करा, म्हणजे मिरची खोडायला तरी आता लोक. सो बघू शकता इकडं काका ते आलेले पारेगावहून, इकडं मावशी काका आणि इकडून दरेगावहून दरेगावची आई आणि इकडून ऐवंतवाडीहून मामीन ते आलेले. आई पा काय सांगू राहिली. आणि गाईज इकडं आपले कालचे माणसं आहे बघू शकता, आणि इकडं मोठे मामी आणि इकडं काकू आहे. तर गाईज आता एंडिंग आहे या प्लॉटची, आता थोड्या राहिल्या इथून इथून इकडं आणि इथून इकडंच एवढ्या 11 साऱ्या राहिल्या होत्या. तर आता थोड्याशा राहिल्या, आता एवढं होऊन जाणार आहेत. हो चला खुडून घेऊ. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजलेले 10:30 आणि आज आपण लावलाय गव्हाला पाणी. तर मित्रांनो आज मकर संक्रांती, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला सण तुमचा आनंददायी आणि आरोग्यकारक जावो. तर मित्रांनो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मित्रांनो आज आपण गव्हाला पाणी लावलेलं आहे आणि ह्या साईडला इकडं वाटाणा आहे. आता सध्या वाटाण्याला पाणी भरतोय, त्यानंतर आपण गव्हाला इकडं पाणी लावणार आहे. तर अशा प्रकारचा गहू आहे आपला. तर काही अशा घराच्या एकदम पाठीमागे आपला गहू आहे आणि आज वातावरण एकदम स्वच्छ क्लीन असं वातावरण आहे. मित्रांनो मकर संक्रांतीला सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो, त्यामुळे इथून पुढं उन्हाचा तापमान हे वाढत असतं आणि सूर्य उत्तर साईडला सरकत असतो. आत्ता दक्षिण साईडला आहे सध्या, तर काही दिवसांनी सूर्य इकडं सप्तशृंगी डोंगरावरती उगवेल आणि इकडं मावळेल असा. आणि गाईज आपण काल 2 दिवस तोडलेल्या मिरच्या ह्या घरी आणलेल्या आहे आणि आपल्याला इथं वाळत टाकायच्या त्या. आपण इथं थोडीशी जागा वगैरे केलेली आहे मिरच्या वाळत टाकण्यासाठी. सो त्याच्यावरती कागद वगैरे अथरून मग त्याच्यावरती मिरच्या टाकायच्या आहे आणि मग त्या वाळल्यानंतर मग पोते वगैरे भरू. तर गाईज अशा प्रकारे आजचं आपलं काम आहे गव्हाला पाणी भरायचं. तर कोण कोण असं बाऱ्यावरती राहत आहे गव्हाला वगैरे पाणी भरायला, सो कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला बारे द्यायला, let's go.
नहीं.
चल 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 चल.
ए, गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छोड़.
हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट.
स्टार्ट,
गाड़ी चला, गाड़ी चला.
तर गाईज, संध्याकाळपर्यंत आपण पाणी भरलेलं आहे आणि इथं निम्म्यापर्यंत पाणी भरून झालेलं आहे. आता निम्मा एक पार्ट इकडचा बाकी आहे. आणि मिरच्या बघू शकता आपण इकडे पसरवलेलं आहे. सगळ्या मिरच्या आपण इकडे वाळवणार आहे. सो मिरच्या आता पसरवून झाकून दिलेल्या आहे. संध्याकाळचा टाईम आहे. तर गाईज, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सो भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.